लागण्याची शक्यता नाही आणि तिले माल लागण्याची बी शक्यता नाही, तरी आम्हाला सरकारने मदत करावी अशी आमची इच्छा आहे.
आणखी काही शेतकरी आपल्या सातत्याने 2 दिवसापासून पाऊस चालू आहे.
म्हणजे इकडपर्यंत माध्यम
आता पुन्हा या डोणगावच्या कंचनगंगा नदीला पूर आलेला आहे. एखादी शेती पिकाचं खूप मोठ्या नुकसान झालं.
वो पोटो को फोन लगा ना उसको, वो पिकअप वाले को.
अहो, डोणगावची आता सध्या काठ नदी जी आपल्या नदी काठच्या बंद जमिनीची इतकी बिकट पोझिशन खराब झालेली आहे.
ए बाबा, ए होना पीछे होना. बाबा हिल रहे खपका.
त्या जमीन हे दोनदा तीनदा खरडून गेलेली आहे आणि इतकी परेशानी चालू आहे सध्या. आम्हाला कोणाला काही काम नाही. सोयाबीनला तर काही येणेच नाही, याच्यानंतर बी काही येणेच नाही सोयाबीनले. आता इतकी खराब परिस्थिती आहे तर शक्यच नाही. आता माझा तर पपईचा मळा आहे, तर पपईचा मळा बदला गळून पडला दोनदा.
काय मागणी राहील आपली सरकारकडे?
हा, आता गव्हर्नमेंटने होता होता लवकरात लवकर शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी.
काय मागणी राहील? नक्कीच सर, शेतपेक्षा सुद्धा आहे. आपल्यासोबत आणखी काही डोणगावातील गावकरी आहेत. तर काय सांगाल एकंदरीत या ठिकाणी कंचनगंगा नदीला वारंवार पूर येत आहे, नदीकाठचे शेत खरडून गेलेलं आहे, त्यामध्ये आपलंही सुद्धा शेत होतं, याआधी सुद्धा खरडून गेलेलं आहे. कसं कसं नुकसान झालं, काय सांगाल?
शेती नदीकाठच्या शेत्या खरडून जाऊन त्यात मातीही राहिली नाही. या नदीला खोलीकरण व रुंदीकरणाची खूप आवश्यकता आहे. याच्यामुळं नदीकाठचे प्रमाण कमी होईल खरडण्याचे. खोलीकरण रुंदीकरण झालं म्हणजे त्यातली जी खरडून गेलेली शेती आहे ती तिचा ती उपयोग माती शेतात टाकायला उपयोग तरी होईल, खरडून शेतकऱ्याला तेवढी मदत होईल.
हे अतिशय महत्वाचं असल्याचं शेतकरी आपल्याला सांगत आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते बी म्हणता येतील आणि युवा जिल्हाध्यक्ष सोबत आहेत. कसं बघता एकंदरीत शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे, वारंवार शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत आहे, काय मागणी राहील आपल्या शेतकऱ्यांची?
एकंदरीतच आपण बघत आहोत की डोणगाव परिसरामध्ये या नदीला जवळपास हा तिसरा महापूर आलेला आहे. डोणगावच्या प्रचंड तिन्ही भागाला वेढा बसलेला आहे आणि या ठिकाणची जी काही शेती आहे, डोणगाव किंवा परिसरातील जी काही शेती आहे, ती शेतीला पूर्ण खराळून गेलेली आहे. एक अक्षरशः एक पुरुषभर या शेतीमध्ये आता सध्या पाणी आहे. यामध्ये कुठलंही पीक राहिलं नाही. या भागामध्ये हळद, अद्रक, सोयाबीन, तूर, कापूस, समथिंग जे काही पिकं असतील हे सगळेच्या सगळे वाहून गेलेले आहे. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे आणि डोणगाव भागासह बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही अशीच परिस्थिती आहे. माझी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना एक विनंती राहील की त्यांनी तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा येणाऱ्या संकटांना सरकारला सामोरे जावं लागेल.
नक्की सर, या परिसरातील शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे.
काही आलेच नाही पाहिजे इकडं. पाणी कमी थोडे.
फळबाग असतील, सोयाबीन असेल, हळद असेल, ऊसाचे पिकं सुद्धा या ठिकाणी या शेतकऱ्यांनी घेतलेले होते. मात्र यावर्षी दुबार पेरणी, तिबार पेरणी, आता चौथ्यांदा या ठिकाणी या कंचनगंगा नदीला पाणी वाढल्यामुळं नदीकाठचे शेतीसह अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची शासनाकडे मदतीची अपेक्षा आहे, मात्र सरकार कोणत्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करते हे आता येणाऱ्या वेळेस ठरवेल. आपण बघत आहात आपला विदर्भ.